नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी प्रियंका पाटील, तुमची होस्ट. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, जी खास करून मुंबई आणि इतर मोठ्या शहरांमधल्या लोकांसाठी खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इंडियन Quick Commerce स्टार्टअप Zeptoने तब्बल चारशे मिलियन डॉलर, म्हणजे भारतीय रुपयांमध्ये जवळपास अठ्ठावीसशे कोटी रुपये इतकी मोठी फंडिंग उभारली आहे. आणि गंमत म्हणजे ही फंडिंग एका नवीन इन्व्हेस्टरने केली आहे, California Public Employees Retirement System, ज्याला आपण CalPERS म्हणून ओळखतो. हे अमेरिकेतील एक मोठे पेन्शन फंड आहेत. सो हे म्हणजे Zeptoच्या फ्युचरवर मोठा विश्वास दाखवला आहे, नाही का? या Funding राऊंडमध्ये प्रायमरी आणि सेकंडरी दोन्ही गुंतवणुकीचा समावेश आहे. पण थांबा, अजून बरीच माहिती आहे. Zeptoचे जुने इन्व्हेस्टर्स जसे की अव्हेनीर, अवरा, लाईटस्पीड, ग्लेडब्रोक, the Stepstone group आणि नेक्सस व्हेंचर पार्टनर्स यांनी सुद्धा यात पार्टिसिपेट केलं आहे. म्हणजे जे आधीपासून Zeptoमध्ये आहेत त्यांचा देखील सपोर्ट कायम आहे. आणि आता सर्वात मोठी बातमी, या फंडिंगनंतर Zeptoचा प्लॅन आहे की ते पुढच्या वर्षी I P O आणतील. म्हणजे लवकरच Zepto स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट होऊ शकतं. विचार करा, झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट, बिग बास्केट यांसारख्या बड्या कंपन्यांसोबत ऑलरेडी कॉम्पिटिशनमध्ये असताना Zepto स्वतःला पब्लिक करण्यासाठी सज्ज होत आहे. हे खरंच खूप मोठं पाऊल आहे. लास्ट इयर याच Zeptoने काही महिन्यात तब्बल एक पॉईंट तीन बिलियन उभारले होते. म्हणजे त्यांची फंडिंगची घोडदौड थांबलेली नाहीये. एस्पेशली नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये Zeptoच्या लास्ट Funding राऊंडनंतर स्विगीने तर इंडियाच्या स्टॉक एक्सचेंजवर ऑलरेडी एंट्री केली आहे आणि ब्लिंकिटने तर झोमॅटोला क्यू वन दोन हजार पंचवीसमध्ये ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यूच्या बाबतीत मागे टाकलं आहे. म्हणजे हा क्विक कॉमर्सचा मार्केट खूपच स्पीडमध्ये वाढत आहे. सध्या Zeptoला फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन सारख्या दिग्गज ई कॉमर्स प्लेयर्सकडून ही कॉम्पिटिशन मिळत आहे, ज्यांनी स्वतःच्या Quick Commerce डिलिव्हरी सेवा सुरू केल्या आहेत. एव्हर आफ्टर Zeptoचे सीईओ Aadit Palicha खूपच कॉन्फिडंट आहेत. ते म्हणाले की Zepto पाच लाख डेली ऑर्डर्सवरून आता एक पॉईंट सात मिलियन डेली ऑर्डर्सपर्यंत पोहोचला आहे आणि हा ग्रोथ असाच चालू राहणार. अमेझिंग! पण Zepto कॅफेसारखे काही उपक्रम थांबवावे लागले हे सुद्धा लक्षात ठेवायला हवं. तरीही इंडियामधला Quick Commerce मार्केट खूपच प्रॉमिसिंग आहे. काही अंदाजानुसार दोन हजार तीसपर्यंत हा मार्केट बेचाळीस बिलियन ते शंभर बिलियनपर्यंत पोहोचू शकतो. इतक्या मोठ्या मार्केटमध्ये Zepto स्वतःची जागा कशी निर्माण करतं हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरेल. तर एकंदरीत Zeptoचं हे चारशे मिलियनचं फंडिंग आणि I P Ocha plan या इंडियन टेक स्टार्टअप सीनसाठी खूपच दिलासादायक आणि एक मोलाची गोष्ट आहे. Let's see पुढे काय होतंय. मी प्रियंका पाटील, TechTadka चोवीस बाय सातसाठी स्टे ट्यून्ड.